जय महाराष्ट्र मित्रांनो, पोलीस भरतीला नेहमी विचारण्यात येणारा जबरदस्त असा प्रश्न घेऊन आलेला आहोत आणि त्याच्यासाठी जबरदस्त अशी एक शॉर्टकट पद्धत आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही आहे मित्रांनो या प्रश्नाची रेग्युलर पद्धत, पण आपल्याला या पद्धतीनुसार बराचसा वेळ आपला त्या ठिकाणी वाया जात असतो. आपण काय करूयात, या प्रश्नासाठी आपल्या शॉर्टकट पद्धतीने जाऊयात. पण त्याच्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, 9/4 मध्ये 9/4 किती वेळा मिळवावे म्हणजे उत्तर 18 येईल. म्हणजे त्याच अपूर्णांकामध्ये तोच अपूर्णांक किती वेळा मिळवावे म्हणजे त्याचं उत्तर काय येईल ते दिलेलं असेल तरच आपली शॉर्टकट पद्धत लागू होते. तर करायचं काय मित्रांनो, तो जो अपूर्णांक आहे त्याला व्यस्त करायचं. ठीक आहे, त्याला व्यस्त करून त्याचं जे मिळणारं उत्तर आहे त्या उत्तराने गुणायचं आणि त्याला शेवटी काय करायचंय, वजा 1 करायचं. याचं जे मिळणारं आन्सर असतं तेच आपल्या प्रश्नाचं फायनल आन्सर असणार आहे. या 9 ने 18ला 2चा भाग जातो, 4 दोन्ही 8 वजा 1, मिळालेलं जे उत्तर आहे मित्रांनो 7. चेक करून घेऊ शकता. या रेग्युलर पद्धतीनुसार जे उत्तर आलेलं आहे तेच आपल्या या शॉर्टकट पद्धतीने आलेलं आहे आणि अशा प्रकारच्या प्रत्येकच प्रश्नांना ही पद्धत लागू होत असते. प्रश्न तुम्हाला कळाला असेल तर चॅनलला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.